दसरा मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित रहा, आमदार गोपीचंद पडळकर यांचे आवाहन. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून हा मेळावा दहा ऑक्टोबर रोजी सायंकाळी चार वाजता सांगली येथील बिरोबा वन आरेवाडी येथे आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याला मोठ्या संख्येने बहुजनांनी उपस्थित राहावे असे आवाहन आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी मोठ्या उत्साहात दसरा मेळावा आयोजित करण्यात येतो. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या असून धनगर आरक्षणाचा प्रश्न तसाच असल्याने या मेळाव्यात आमदार गोपीचंद पडळकर काय भूमिका मांडणार याकडे संपूर्ण बहुजन आणि धनगर समाजाचे लक्ष लागले आहे.
श्री बिरोबा देवस्थानचे सर्व पुजारी, आरेवाडी गावचे सर्व गावकरी या सर्वांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्रातील धनगर आणि बहुजनांचा दसरा मेळावा याही वर्षी आयोजित केलेला आहे. गुरुवार दिनांक दहा ऑक्टोबरला दुपारी चार वाजता या दसरा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना, बहुजन बांधवांना मी नम्रतेची विनंती करतोय, आवाहन करतोय, देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आणि आरेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आवाहन करतोय की लाखोच्या संख्येनं दहा तारखेला चार वाजता आरेवाडीमध्ये आपण उपस्थित राहावं.
Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.